तसं हा स्वामींचा तारक मंत्र आलाय बघा,
रे मना,
असं पण तारक मंत्राची पण मशीन आपल्याकडे मिळेल. तसंच वेगवेगळ्या. नमस्कार, gurukrupaमध्ये तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर आज मी दाखवणार आपल्या दुकानातील जप मशीन. जसं की ही छोटी मशीन आहे बघा, प्लगला डायरेक्ट लावायची. याच्यामध्ये 22 मंत्र येणार वेगवेगळे. तसंच आपण ह्या अशा पण मंत्र मशीन बनवून देतो की जे तुम्हाला राम रक्षा पाहिजे किंवा मनाचे श्लोक पाहिजे किंवा स्तोत्र आहेत ती आपण याच्यामध्ये बनवून देतो. तसं हा स्वामींचा तारक मंत्र आलाय बघा,
रे मना.
असं पण तारक मंत्राची पण मशीन आपल्याकडे मिळेल. तसंच वेगवेगळ्या प्रकारच्या जप मशीन आपल्याकडे अवेलेबल झालेल्या आहेत. जर कोणाला हवे असतील तर नक्कीच gurukrupaमध्ये संपर्क करा किंवा खाली नंबर जो दिलेला आहे त्याच्यावर व्हॉट्सअपमध्ये मेसेज करा. धन्यवाद. माने साहेब, हे ॲक्वामरीन आहे आणि क्रिस्टल आहे, तर याच्याबद्दल जरा माहिती सांगाल का मला?
ॲक्वामरीन हे मनाचा समतोल साधण्यासाठी तसेच अँझायटी जे दडपण दूर करण्यासाठी वापरले जाते. ते समुद्राच्या लाटेचं प्रतीक आहे. जसं समुद्रामध्ये अनेक लाटा तयार होतात चंद्राच्या गुरुत्वाकर्षणामुळे, तसं आपल्या मनामध्ये सुद्धा अनेक विचारांच्या लाटा तयार उसळत असतात. त्याच्यावर त्यांचा समतोल साधण्यासाठी हे रत्न उपरत्न खूप फायदेशीर आहे.
वापरला जातं म्हणजे मानसिकता स्थिर करण्यासाठी is the best bracelet.
वापरतात हे best.
Okay, thank you. हा,
त्याच्यावर असणाऱ्या वेगवेगळ्या रेषा असतात, त्या पारदर्शक असल्या कारणाने दिसताना ते कॉम्पॅक्ट दिसते, पण ते लाईटवर धरल्यास त्याची लाईनी दिसतात.
बरोबर. ओके,
ही त्याची ओळख आहे.
बरोबर. ही ओळख. सुलेमानी हकीक आहे तुमच्याकडे, तर याच्याबद्दल तुम्ही मला काय सांगाल?
सुलेमानी हकीक हे नजरबाधा तसेच शत्रूपासून रक्षणासाठी घालतात.
हा, बरोबर. हा
त्याची ओळख म्हणजे त्याच्यावर असणाऱ्या वेगवेगळ्या रेषा असतात, त्या पारदर्शक असल्या कारणाने दिसताना ते कॉम्पॅक्ट दिसते, पण ते लाईटवर धरल्यास त्याची लाईनी दिसतात.
हा, बरोबर. ओके,
ही त्याची ओळख आहे.
बरोबर. ही ओळख आहे सुलेमानची.
हा, कारण की काही वेळेला त्याच्यातून लाईन पास होत नाही आणि अशा डिझाईनची मार्केटमध्ये बरीच ओरिजिनॅलिटीची ओळख म्हणजे हे त्याच्यावर जे लाईन आहे ती स्पेसिफिक दिसतात, आरपार दिसतात.
हा, भरपूर. हा, बरोबर, ती दिसली पाहिजे. बरं, ह्याचा फायदे सांगा, फायदे सांगा.
याचे फायदे म्हणजे नजरबाधा, भूत प्रेत वगैरे याच्यापासून रक्षणासाठी हे वापरले जाते.
हे वापरलं जातं,
तसेच हे जास्त करून इस्लाम धर्मीय जास्त वापरतात, त्यांच्यामध्ये त्याचे अनन्यसाधारण महत्व आहे.
वापरतात,
प्रेसियस स्टोन म्हणून बघितलं जातं.
बरोबर आहे. तर हे तुम्हाला जर नजर बाधा किंवा कोणाला त्रास असेल त्याचा बाहेरच्या बाधेबद्दल, तर ते त्याने घातलं तर उत्तम आहे सगळ्यात.
हा, उत्तम आहे.
सुलेमानी हकीक.
सुलेमानी हकीक.
धन्यवाद. माने साहेब, हे शुंगलाईट आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हे जे शुंगलाईट आहे ते मोबाईलचं रेडिएशन असतं, जसं कॉल येतो किंवा मध्येच नेटवर्क जातं, बॅटरी डाऊन होते, तेव्हा मोबाईल नेटवर्क जास्त खेचायचा प्रयत्न करतो, तेव्हा त्याचं जे रेडिएशन आपल्या शरीरावर विपरीत परिणाम होतं, ते रेडिएशन कट करण्याचं काम हा शुंगलाईट करतो.
हा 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 बरोबर. जसं की हे तुम्ही
जसं की हे आता हे त्याच्यावर हे केलं असता, स्क्रोल केलं असता, ते हे करतंय, वर्क करतंय, याचा अर्थ ते त्या रेडिएशनला काम करते, रेडिएशनवर.
बरोबर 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 आहे. आणि ह्याचा दुसरा उपयोग काय म्हणाल जर?
दुसरा, पाणी प्युरिफाय करायसाठी सुद्धा याचा वापर केला जातो.
ओके
म्हणजे रशियन कंट्रीमध्ये वगैरे पुरातन हे याचं म्हणजे हे मिळतं रशियन कंट्रीमध्ये वगैरे पूर्वी पाणी प्युरिफिकेशन करण्यासाठी वगैरे याचा वापर केला जायचा.
ओके. जर कोणाला पाहिजे असेल तर गणेश गल्ली gurukrupa धार्मिक ग्रंथ भंडार नक्की अवश्य भेट द्या. धन्यवाद. तसंच त्याच्यामध्ये तुम्हाला लाईट पण मिळणार, याच्यामध्ये लाईट पण येते. नमस्कार मंडळी, gurukrupaमध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी दाखवणार आपल्या दुकानातील वटवृक्ष. जसं की हे आपल्याकडे आलेलं आहे, याच्यामध्ये स्वामींची मूर्ती आहे आणि वटवृक्ष आहे त्याच्यामध्ये. जसे की वेगवेगळ्या साईज आहे, जशी ही लहान साईज आहे, त्याच्यानंतर एक अजून ही एक साईज आहे, ही साईज आहे, अजून मोठी साईज आहे, अजून मोठी साईज येईल. 500 रुपयापासून हे स्टार्ट होतं, ते अगदी 4-5 हजार रुपयापर्यंत तुम्हाला मिळेल. तसंच त्याच्यामध्ये तुम्हाला लाईट पण मिळणार, याच्यामध्ये लाईट पण येते. आणि हे आपल्याकडे सगळं कलेक्शन आलेलं आहे. जर कोणाला हवं असेल तर नक्की gurukrupa धार्मिक ग्रंथ भंडार गणेश गल्ली या दुकानाला अवश्य भेट द्या. धन्यवाद. नमस्कार मंडळी, तुम्ही जो सिंहासनाच्या व्हिडिओला प्रचंड प्रतिसाद दिला त्याबद्दल पहिला आधी धन्यवाद. आपल्याकडे हे सगळ्या प्रकारची सिंहासन आहे. जसं की हे बघा पट्टी लावून आहे, 5 इंचाचं, 6 इंचाचं, 6 इंच, हे 8 इंच असेल आणि हे 10 इंच. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला स्वामींची मूर्ती, दत्तांची मूर्ती, अन्नपूर्णा, कृष्ण असं वेगवेगळ्या सगळ्या तुम्हाला ठेवता येतील. त्यामुळे तुमच्या देवाऱ्याला शोभा येईल. आणि हे एकदम पंचधातूची सिंहासन आहेत. जर कोणाला हवी असतील तर साईज वारी सगळी आहेत बघा. तुम्ही खाली नंबर जो दिलेला आहे त्याच्यावर व्हॉट्सअप करू शकता, आपण डिलिव्हरी करतो. जर कोणाला हवी असतील तर नक्कीच संपर्क करा. धन्यवाद. gurukrupa धार्मिक ग्रंथ भंडार गणेश गल्ली देवघर. जसं की हे पूर्ण सागवानी आहे, बाहेर लोक फणसाचे वगैरे विकतात, पण आपली सागवानी आहे. नमस्कार मंडळी, gurukrupaमध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी आपल्या दुकानातील देवारे दाखवणार आहोत. देवघर जसं की हे पूर्ण सागवानी आहे, बाहेर लोक फणसाचे वगैरे विकतात, पण आपली सागवानी आहे प्युअर. आणि याची साईज एक अशी 2 बाय 1.5 आहे. परत त्याच्यामध्ये स्टेप आहेत, जर तुम्हाला स्टेप पाहिजे असतील देव ठेवण्यासाठी तर स्टेप पण आहेत. या 12 इंचाच्या आहेत, 12 बाय 5 वगैरे. तसंच आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या स्टेप पण आपण बनवून देतो. आपला व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि लोकांनी भरपूर प्रचंड मागणी केली त्याची, त्याप्रमाणे आपण त्यांना कस्टमाइज पण करून देतो जशा पाहिजेत तशा. आणि सुंदर व्यवहार आले, कोणाला जर हवे असतील तर नक्की gurukrupa धार्मिक ग्रंथ भंडार, गणेश गल्ली, lalbaug अवश्य भेट द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. 19 फेब्रुवारी जवळ आलेली आहे, त्यामुळे महाराज प्रत्येकाच्या घराघरामध्ये गेले पाहिजेत असा आमचा संकल्प आहे. नमस्कार मंडळी, जय शिवराय. जसं की आता शिवजयंती जवळ आलेली आहे, जगात भारी 19 फेब्रुवारी असं म्हटलेलं आहे. तर आपल्या दुकानामध्ये महाराजांच्या सर्व मूर्त्या आलेल्या आहेत. जसं की अश्वरूढ छत्रपती शिवाजी महाराज, ही छोटी मूर्ती आहे बघा सुंदर महाराजांची. ही आपण डेस्कबोर्डवर, गाडीच्या किंवा तुमच्या ऑफिसच्या टेबलवर ठेवू शकता. जसं की ही महाराजांची मूर्ती आहे, ही एक सुंदर कलाकृती आली महाराजांची. अशा अनेक प्रकारच्या महाराजांच्या सुंदर सुंदर मूर्त्या आपल्या दुकानात आलेल्या आहेत गुरुकृपामध्ये. जर कोणाला हवे असतील तर नक्की संपर्क करा. 19 फेब्रुवारी जवळ आलेली आहे, त्यामुळे महाराज प्रत्येकाच्या घराघरामध्ये गेले पाहिजेत असा आमचा संकल्प आहे. तर नक्कीच तुम्ही महाराजांच्या मूर्त्या घ्यायला आमच्या दुकानात या असं मला वाटतं. धन्यवाद. जय शिवराय.
हे जे पिरॅमिड आहे, पिरॅमिड हे एक चारही रेषा एकवटतात, त्रिकोण होतो आणि तो जो बिंदू आहे तो ऊर्जेचा स्रोत.
बरोबर. आता हे पायराइड आहे बघा, हे काही डायमंड कटिंग मध्ये आहेत, काही पिरॅमिड मध्ये आहेत. काय सांगाल, नवीन आलंय पायराइड?
पायराइड तर आपल्याला मागे सांगितल्याप्रमाणे हे मनी अबंडन्स साठी आहे, तसंच नजरबाधा ह्याच्यासाठी आहे.
बरोबर. बरोबर.
आणि हे जे पिरॅमिड आहे, पिरॅमिड हे एक चारही रेषा एकवटतात, त्रिकोण होतो आणि तो जो बिंदू आहे तो ऊर्जेचा स्रोत आहे.
बरोबर. बरोबर.
तर हे पिरॅमिड हे ऊर्जेचा स्रोत मानलं जातं.
बरोबर.
तर त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला त्याचा अधिक फायदा मिळू शकतो.
फायदा मिळू शकतो. आणि पिरॅमिड म्हणजे हे पैसा खेचणे हे तर आहे.
पिरॅमिड जे ऊर्जा आहे ती एकवटायला मदत करते.
पिरॅमिड नाही, सॉरी, हे पायराइड हे ऊर्जेचं बरोबर आहे, त्यामुळे पैसा ओके.
स्रोत आहे, पैसा खेचते, मनी अबंडन्स साठी चांगले.
तुम्ही सिंहासन म्हणू शकता किंवा देवाऱ्याच्या पुढे तुम्ही ही अशी ठेवू शकता. हे साधारण 8-1 किलो. नमस्कार मंडळी, आपल्याकडे gurukrupa धार्मिक मध्ये ह्या नवीन नवीन आता महरब लोकांच्या मागणीनुसार आपण आणलेले आहेत. ही पंचधातूची आहेत, ही साधारण 2 फुटाची आहे, ही 1.5 फुटाची आहे. त्याच्यानंतर हे लहान एक 10 ते 12 इंचाच्या मूर्तीसाठी वेगवेगळ्या प्रकारची अशी छान छान महरब आली आहेत. आणि तुम्ही सिंहासन म्हणू शकता किंवा देवाऱ्याच्या पुढे तुम्ही ही अशी ठेवू शकता. हे साधारण 8-1 किलोचं आहे आणि अप्रतिम आहे आणि त्याचा आनंद घ्या. gurukrupa धार्मिक ग्रंथ भंडार, गणेश गल्ली, lalbaug. खालील दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा आणि तुम्ही आपल्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. हे नंदेश्वर आणि
ह्याला शाळीग्राम ठेवण्यासाठी पिंडी, या जलाधारी असं म्हणतात. नमस्कार मंडळी, तर lalbaug gurukrupa धार्मिकमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. तर आपण ह्या वेळेला जरा एक वेगळं जे बाहेर कुठे उपलब्ध होत नाही, हे साधारण तुम्हाला जर घ्यायला झालं तर बनारस किंवा मथुरा या ठिकाणी हे अवेलेबल होतात. हे नंदेश्वर आणि ह्याला शाळीग्राम ठेवण्यासाठी पिंडी, या जलाधारी असं म्हणतात त्याला. आता वेगवेगळ्या प्रकारचे आपण लहान, मोठ्या, मध्यम आणि सगळ्या प्रकारचे आपण आणलेले आहेत. एक वेगळं आपण हे ह्या वर्षीचं शिवरात्री चांगली जोरात उत्सवात त्या संदर्भातले आपण हे आणलेले आहे. ते शाळीग्राम सुद्धा आहे की त्याच्यामध्ये श्रीयंत्र आहे आणि शिवशक्तीचा हा समावेश असलेला आहे, शाळीग्राम आहे. ते वेगवेगळ्या प्रकारचे. त्याच्यानंतर अभिषेक पात्र म्हणतात त्याला, अभिषेक पात्र आहेत, स्फटिकाची पिंडी आहे, तसं वेगवेगळ्या प्रकारचं आपण हे आणलेलं आहे. तर आपण जरूर या आणि खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. धन्यवाद.
जसं की स्वामींसाठी लागणारं हिना अत्तर आहे, तसंच आपलं ब्रह्मकमळ आणि कृष्णकमळ ही दोन्ही सुंदर अत्तर आहे. म्हणजे गुरुकृपामध्ये तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. जसं की आपला दिवस मंगलमय होण्यासाठी आपल्याकडे स्पेशल अत्तर आलेली आहेत. जसं की स्वामींसाठी लागणारं हिना अत्तर आहे, तसंच आपलं ब्रह्मकमळ आणि कृष्णकमळ ही दोन्ही सुंदर अत्तर आहेत. तसंच आपण ऊदचे प्रकार ठेवतो, त्याच्यात व्हाईट ऊद आहे, ब्लॅक ऊद आहे, डॅनल ऊद आहे, सगळ्या प्रकारचे उदांचे अत्तर आहेत. तसंच आपलं हे स्प्रे आहे, तसं अष्टगंधाचा सुगंध आहे, आपण जे देवपूजेला अष्टगंध वापरतो त्याचा स्प्रे येईल, तसंच एअर फ्रेशनर येईल आणि हे ब्रह्मकमळ आहे. तसंच वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे हे जे बॉडी स्प्रे किंवा घरी एअर फ्रेशनर आपल्या पडद्यावर वगैरे मारण्यासाठी पण चांगल्या चांगल्या क्वालिटीचे आहेत. तर कोणाला यावं असेल तर नक्कीच gurukrupa धार्मिक ग्रंथ भंडार, गणेश गल्ली, खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क साधा. धन्यवाद.
जोडप्यांनी स्वतःच्या बेडरूममध्ये जर हे ठेवलं तर त्यांच्यामध्ये
बरोबर. ताणतणाव जे असतील, रोज कॉडचं प्रतीक आहे, म्हणजे प्रेमाचं प्रतीकाचं हे रोज कॉड.
ताणतणाव. हां,
तर हे रोज कॉड बद्दल काय सांगाल?
रोज कॉड हे कुंडलिनी चक्राच्या हार्ट चक्राशी रिलेटेड आहे.
बरोबर.
त्यामुळे ते दोन कपल्स असतात, दोन विवाहित जोडं असतं, त्यांच्यामधले जर मनमुटाव असतील, मतभेद असतील, ते दूर करण्याचं काम करतात.
हा हा बरोबर
जोडप्यांनी स्वतःच्या बेडरूममध्ये जर हे ठेवलं तर त्यांच्यामध्ये
बरोबर. ताणतणाव जे असतील,
ताणतणाव दूर होण्यासाठी आणि आपसी सलोखा निर्माण होण्याचं काम करते.
बरोबर. जर कोणाला हवं असेल, आणि हे त्याच्याबरोबर हे पण आहे, त्याचे काय म्हणतात ते, तेच काम करतं.
ते सेम जे काय, हां, वेगवेगळ्या प्रकारे, जसं आपण हे स्टॅच्यू प्रमाणे बघतोय, तसंच हे टंबल आहे, ब्रेसलेट आहे, वेगवेगळ्या फॉर्ममध्ये ते भेटतं.
बरोबर. ब्रेसलेट आहे. ओके, म्हणजे हे प्रेमाचं प्रतीक आहे, थोडक्यात ताणतणाव कमी करण्यासाठी.
हां, प्रतीक हां, हार्टशी रिलेटेड, हार्ट चक्रावर ते काम करतं, हृदयावर.
ओके, कोणाला हवं असेल तर gurukrupa धार्मिक ग्रंथ मंडळ, गणेश गल्ली, lalbaug, अवश्य भेट द्या. धन्यवाद.